हिंदू नवीन वर्षाचा प्रारंभ ज्या दिवसाने होतो त्या दिवशी गुढीपाडवा असतो. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेला गुढीपाडवा सण अगदी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दारी उभारलेली gudi हे विजय, समृद्धी आणि मांगल्याचे प्रतीक आहे. असे मानले जाते की दारी gudi उभारल्यामुळे सर्व वाईट गोष्टींचा नाश होतो आणि तुमच्या घरामध्ये, आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. कारण गुढीपाडवा हा केवळ एक सण नसून नवीन ऊर्जा आणि आशेची सुरुवात आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्याची किरणे पृथ्वीवर नवी ऊर्जा आणि उत्साह पसरवतात. त्यामुळे येणारे मराठी नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचे, आनंदाचे, भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च रोजी संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होणार असून ती तीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असेल. त्यामुळे उदयतिथीनुसार गुढीपाडव्याचा सण रविवार दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी साजरा करण्यात येणार आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक पूर्ण मुहूर्त असल्याने हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी, वास्तू खरेदी, नवीन व्यवसायाला प्रारंभ, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सोने खरेदी, घर खरेदी, वाहन खरेदी इत्यादी सर्व गोष्टी खरेदी करू शकतात. म्हणजे या दिवशी तुम्ही कितीही मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करू शकता. या दिवशी कोणताही मुहूर्त पाहण्याची गरज नाही. उलट या दिवसापासून आपण कोणत्याही कामाला सुरुवात केली तर आपल्याला त्यामध्ये हमखास यश प्राप्त होते. याच दिवशी ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली आणि याच दिवशी प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्षाचा वनवास भोगून अयोध्या नगरीत परत आले आणि लोकांनी त्यावेळी मोठ्या आनंदाने घरोघरी तोरणं बांधली, घरोघरी गुढ्या उभारल्या आणि आनंदोत्सव साजरा केला. तोच हा दिवस म्हणजे गुढीपाडवा आणि तेव्हापासून ही gudi उभारण्याची परंपरा सुरू झाली. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला gudi kashi ubharavi, gudi उभारण्यासाठी लागणारं संपूर्ण साहित्य, gudi उभारण्याचा शुभ मुहूर्त आणि संपूर्ण पूजाविधी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी gudi उभारण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी बांबूची काठी घेतली आहे. काही जण याला वेळूची काठी असं पण म्हणतात. तर ही बांबूची काठी शक्यतो उंच असावी, कारण gudi हे ध्वजाचे प्रतीक आहे. गुढीला नेसवण्यासाठी इथे मी काठपदराची साडी घेतली आहे. याऐवजी तुम्ही जरीची साडी, रेशमी वस्त्र सुद्धा घेऊ शकता. त्याबरोबरच आपल्याला एक ब्लाऊज पीस पण घ्यायचा आहे. एक नवं कोरं वस्त्र घेतलं आहे. तसेच तांब्याचा कलश मी इथे स्वच्छ करून घेतलेला आहे. या ठिकाणी मी असं आरतीचं ताट तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये चंदन, अक्षता, हळदी कुंकू, भस्म, दोन निरांजन घेतलेले आहेत तेलवाती घालून.
अगरबत्ती, माचीस, धूप आणि घंटा घेतली आहे. तसेच gudila फोडण्यासाठी एक नारळ घेतलेला आहे. gudila बांधण्यासाठी धागा घेतलेला आहे. इथे नैवेद्यामध्ये मी एका वाटीमध्ये भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाची फुले असं मिक्स करून घेतलेलं आहे. दुसऱ्या नैवेद्यामध्ये मी गोड शेवयांचा भात घेतला आहे. नैवेद्यासाठी पाणी घेतलं आहे. रांगोळी आणि साखरेचा गाठीहार घेतला आहे. या दिवशी आपल्याला हा गाठीहार बाजारामध्ये सहज मिळेल. त्यासोबतच काही फुलं आणि गुढीसाठी एक हार घेतलेला आहे. या ठिकाणी कडुनिंबाची डहाळी घेतली आहे. या दिवसांमध्ये कडुनिंबाला बहर आलेला असतो. तर एवढं साहित्य आपल्याला gudi उभारण्यासाठी लागणार आहे. तर गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी आपल्याला संपूर्ण घराची स्वच्छता करून घ्यायची आहे आणि सकाळी पहाटे लवकर उठून अंगाला उटणे व सुगंधित तेल लावून अभ्यंग स्नान केले जाते. या दिवशी नवीन कपडे घालावे. gudi उभारण्यापूर्वी दारामध्ये छानशी रांगोळी काढावी. ज्या ठिकाणी gudi उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून घ्यावी. आपल्या घराच्या बाहेर उजव्या हाताला उंचावरती gudi उभारावी. या दिवशी आपल्याला मराठी नवीन वर्षाचे आनंदाने स्वागत करायचे आहे. दाराला फुलांचे तोरण बांधायचे आहे. छान रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याचे देखील पूजन करायचे आहे. त्यानंतर घरातील देवांची पण आपल्याला पूजा करायची आहे. देवाला फुलांनी छान सजवायचे आहे आणि मग आपल्याला gudi उभारायची आहे. तर यावर्षी गुढीपाडवा रविवारी तीस मार्च दोन हजार पंचवीसला असेल आणि पूजेचा शुभ मुहूर्त ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजून एकेचाळीस मिनिटांपासून ते पहाटे साडेपाच वाजेपर्यंत आहे. विजय मुहूर्त दुपारी अडीच वाजल्यापासून ते तीन वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत आहे. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून पन्नास मिनिटांपर्यंत आहे आणि निशिता मुहूर्त सकाळी बारा वाजल्यापासून ते दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. तर असे हे चार मुहूर्त सांगितलेले आहेत. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्याने या दिवशी जरी शुभ मुहूर्तावर पूजा करता आली नाही तरी तुम्ही संपूर्ण दिवसामध्ये कधीही पूजा करू शकता. हा संपूर्ण दिवस शुभ असतो, पण आपल्याला या दिवशी शक्य होईल तितक्या सकाळी लवकर gudi उभा करायची आहे. साधारण सकाळी सात ते नऊ साडेनऊ वाजेपर्यंत तुम्ही gudi उभा करू शकता. तर सर्वात प्रथम gudi उभारण्यासाठी आपण जी बांबूची काठी घेतली होती ती आपल्याला सर्वात आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे किंवा पुसून घ्यायची आहे आणि काठीला भस्म लावायचा आहे. भस्माचे दोन दोन किंवा तीन तीन पट्टे आपण ओढून घ्यायचे आहेत. त्या प्रत्येक पट्ट्यावरती आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचे आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी पंचांग वाचन आणि सरस्वती देवीचे पूजनही करण्याची परंपरा आहे. यामध्ये तुम्ही शालेय साहित्य, वह्या, पाटी, पुस्तके यांचे देखील पूजन करू शकता. ही gudi आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उजव्या हाताला किंवा खिडकीमध्ये, बाल्कनीमध्ये, टेरेसवरती पण तुम्ही उभारू शकता. यानंतर आपण gudila sadi नेसवणार आहोत. gudila आपण शक्यतो लाल, हिरव्या, पिवळ्या, चिंतामणी कलरची साडी नेसवू शकता. काळ्या रंगाची साडी मात्र आपण gudila चुकूनही नेसवू नये आणि ती साडी पण शक्यतो नवी असावी, नसेल तर मग न घातलेली, न धुतलेली साडी असावी.
तर नेसत्या पदराकडून आपल्याला सर्व साडीच्या अशा निऱ्या करून घ्यायच्या आहेत. संपूर्ण साडीच्या आपल्याला अशा छोट्या छोट्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. अशा सर्व साडीच्या निऱ्या किंवा प्लेट्स करून घेतल्यावरती वरून खाली अशा एकसारख्या प्लेट्स करून घ्यायच्या, त्यामुळे प्लेट्स व्यवस्थित होतात आणि साडी छान दिसते, एकदम व्यवस्थित दिसते. प्रत्येक भागामध्ये प्रत्येक सण साजरा करण्याची पद्धत थोडीफार वेगवेगळी असते. आमच्याकडे कशा पद्धतीने गुढीपाडवा साजरा केला जातो किंवा gudi कशी उभारली जाते ते मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे मी सर्व साडीच्या एकदम व्यवस्थित अशा प्लेट्स निऱ्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण gudila sari नेसूया. तर बांबूच्या वरच्या टोकाला ही साडी एका धाग्याच्या साहाय्याने आपल्याला बांधून घ्यायची आहे. त्यासोबतच आपण जो ब्लाऊज पीस घेतला होता त्याच्या पण आपल्याला छोट्या छोट्या प्लेट्स करून घ्यायच्या आहेत किंवा छोटीशी घडी उभी करून तुम्ही पण ब्लाऊज पीस पण तसा बांधून घ्यायचा आहे. ही साडी बांधण्यासाठी किंवा gudi बांधण्यासाठी आपण सुतळीचा वापर मात्र यावेळी अजिबात करायचा नाही. तुम्ही लाल पिवळा धागा घेऊ शकता किंवा एखादा दुसरा धागा घेऊ शकता, पण शक्यतो सुतळीचा वापर करू नका. gudila sari बांधून झाल्यावर आपल्याला फुलांचा हार घालायचा आहे. त्याबरोबरच साखरेच्या गाठीचा पण या दिवशी फार महत्त्व आहे. या दिवशी लहान मुलांनाही गळ्यामध्ये साखरगाठी हौसेने घातली जाते. या दिवशी या साखरगाठीचं फार महत्त्व असतं, त्यामुळे वाढलेली उष्णता कमी होते. हा हार खाल्ल्यामुळे येणारा उन्हाळा बाधत नाही, म्हणून लहान मुलांच्या गळ्यामध्ये घालून तो त्यांना खायला सांगितला जातो. त्याबरोबरच gudi उतरवल्यानंतर तो हार घातलेला आपणही खायचा असतो. या दोन्ही हाराबरोबरच आपण जी कडुनिंबाची डहाळी घेतली होती ती पण आपण सर्व असं एकत्रच धरून gudila बांधायचं आहे. कडुनिंबाचं पण या दिवशी खूप मोठं महत्त्व असतं. कडुनिंबाचं या दिवशी सेवन केल्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला गुढीच्या टोकावर असा तांब्याचा कलश उलटा ठेवायचा आहे. तो कलश मी स्वच्छ करून घेतलेला आहे. त्यावरती कुंकवाने स्वस्तिक हे शुभचिन्ह काढलेलं आहे आणि बाजूला पाच नाम देखील ओढून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पितळेचा, तांब्याचा, चांदीचा पण कलश घेऊ शकता आणि तुमच्याकडे कोणत्याच धातूचा नसेल तर तुम्ही साधा स्टीलचा पण घेऊ शकता. तर पहा, अशा पद्धतीने आपली gudi सजवून तयार झालेली आहे. आता आपण gudi उभा करून गुढीची पूजा करून घेऊया. तर ज्या ठिकाणी gudi उभारायची आहे तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. तिथे एक पाट ठेवला आहे, त्यावरती नवकोरं वस्त्र टाकलं आहे. पाटाच्या भोवती छान अशी रांगोळी काढली आहे आणि मधोमध आपल्याला gudi उभा करून ती व्यवस्थित अशी बांधून घ्यायची आहे. या दिवशी ना तुम्ही पारंपरिक पद्धतीने छान अशी चैत्रांगण रांगोळी पण काढू शकता. सर्व रांगोळीवरती आपल्याला हळदी कुंकू वाहायचं आहे. या दिवशी सकाळी शक्यतो लवकर gudi उभारावी, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत उभा करू शकता, फार विलंब करू नये.
तर या ठिकाणी पाटाच्या मधोमध gudi उभा करून मी ती व्यवस्थित बांधून घेतलेली आहे. आता आपण गुढीची पुजा करूया. तर दीप प्रज्वलन करून घेऊया. धूप लावायचा आहे. सर्वात आधी दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता एक फूल वाहायचं आहे. नमस्कार करायचा आहे. यानंतर गुढीची पूजा करून घ्यायची. गुढीला आपण आधीच भस्म लावलं होतं, तर आता चंदन लावायचं, हळदी कुंकू लावायचं. महिलांनी स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षता वाहायच्या आहेत, फूल अर्पण करायचं आहे. तुम्ही फुलांची सजावट देखील करू शकता. अगरबत्ती लावायची आहे आणि पूजा झाल्यावर आपल्याला निरांजनाने ओवाळायचं आहे. यानंतर आपण गुढीला एक मुख्य नैवेद्य दाखवायचा आहे. या दिवशी या नैवेद्याला खूप मोठा मान असतो. या नैवेद्यामध्ये मी भिजवलेली हरभऱ्याची डाळ, गूळ आणि कडुलिंबाला जी पांढरी फुले आलेली असतात ती फुले घालून असा नैवेद्य बनवलेला आहे. या नैवेद्याचा या दिवशी खूप मोठा मान असतो. तर हा नैवेद्य आपण गुढीला दाखवायचा आहे. या दिवशी कडुनिंबाचं सेवन करणं आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतं. उन्हाळा बाधू नये आणि आरोग्य निरोगी राहावं म्हणून हा नैवेद्य प्रसाद म्हणून खायला दिला जातो. तर हा नैवेद्य दाखवून झाल्यावर गुढीजवळ थोडासा ठेवायचा आणि उरलेला घरातील सर्वांना प्रसाद म्हणून द्यायचा. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला गोड शेवयांचा भात बनवून देखील त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आमच्या इकडे गोड शेवयांच्या भाताचाही नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर मग दुपारी आपण गुढीला सागर संगीत नैवेद्य दाखवायचा आहे. मग त्यामध्ये कोणी पुरणपोळी करतं, कोणी श्रीखंडपुरी करतं किंवा तुम्ही जे काही घरामध्ये गोडधोड बनवलेलं असेल तर त्याचा नैवेद्य आपण दुपारी दाखवायचा आहे. आमच्याकडे तर विशेष करून पुरणपोळी बनवली जाते. तुमच्याकडे जे काही बनलं असेल त्याचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला निरांजनाने धूप दीपाने ओवाळायचा आहे. मनोभावे नमस्कार करायचा आहे. यावेळी तुम्ही गुढीचा एखादा मंत्र म्हणू शकता किंवा ओम ब्रह्मध्वजाय नमः हा मंत्र म्हणला तरीही चालेल. गुढीला प्रार्थना करायची आणि त्यानंतर सर्वात शेवटी आपण जो नारळ घेतला होता तो नारळ फोडायचा आहे किंवा वाढवायचा आहे. तर या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये दाखवते त्यामुळे नारळ फोडलेला नाहीये, पण गुढीची पूजा झाल्यानंतर आपल्याला नारळ फोडायचा आहे. शेवटी घरातील सर्व सदस्यांनी हात जोडून गुढीला नमस्कार करावा आणि सायंकाळी सूर्यास्तानंतर परत गुढीची पूजा करून gudi सन्मानाने खाली उतरवायची आहे. गुढीला प्रार्थना करून gudi सर्वांनी सन्मानाने खाली घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला gudi kashi ubharavi, गुढीची संपूर्ण पूजाविधी दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.